मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्या नाशिक येथे होणाऱ्या मराठा आरक्षण जनजागृती व महासंवाद शांतता रॅलीचे आयोजन संदर्भात नांदगाव येथील शिवनेरी शासकीय विश्रामगृह येथे दिनांक 7 रोजी अखंड मराठा समाजाची बैठक पार पडली. यावेळी नाशिक येथे शांतता रॅलीत जास्तीत जास्त संख्येने कसा सहभाग नोंदवता येईल, प्रत्येक गावखेड्यात बैठका घेऊन नियोजन करण्याच्या सूचना यावेळी करण्यात आल्या. नाशिक येथे जाण्या येण्याचे नियोजन, प्रचार प्रसिद्धी करणे आदी विषयांवर यावेळी चर्चा देखील करण्यात आली. यावेळी पुढील नियोजनासाठी नांदगाव तालुका समिती स्थापन करण्यात आली. बैठकीचे प्रास्ताविक भीमराज लोखंडे यांनी केले. सूत्रसंचालन भास्कर झालटे यांनी केले, तर आभार विशाल वडघुले यांनी मानले. यावेळी नांदगाव तालुक्यातील गरजवंत अखंड मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी किरण काळे, नांदगाव.
रॅली ही उत्स्फूर्त यशस्वी झाली पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय. आपण सगळे आला, समाज बांधवांचे आभार मानलेले पाहिजे, कारण आपण सगळे एक आहोत. आणि यानंतर जेव्हा जेव्हाही या समितीतले लोक तुम्हाला बोलवतील तेव्हा तेव्हा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला पाहिजे. आज जर आपली बैठक या हॉलमध्ये होत आहे तर याच्या पुढची बैठक आपली बाहेर मोकळ्या स्पीचमध्ये झाली पाहिजे आणि ती मराठा समाजाची सगळीच, नांदगाव तालुक्याची सगळीच मोठी बैठक.